नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळ्यात मनपा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सोनार यांनी स्टॅम्प पेपरवर लिहिला आपला वचननामा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झालेली असून काही दिवसातच धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका देखील जाहीर होणार आहेत. स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांकडून विविध प्रकारचे प्रयोग करण्यात येत आहेत. असाच काहीसा प्रकार धुळ्यातील एका उमेदवारांनी केलेला असून या इच्छुक उमेदवारांनी स्टॅम्प पेपरवर आपला वचननामा तसेच हमीपत्र देखील लिहिलेले आहे. हा स्टॅम्प पेपर भाजपा कार्यालयाकडे देऊन आपली उमेदवारीची मागणी करणार असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी आज प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना दिली आहे.
आजकाल राजकारणी लोकांचा धंदा हा कोणत्याही निवडणुकीत मनपात जाऊन त्या ठिकाणी पैसे कमवणे हा त्यांचा उद्देश असतो. त्यामुळे मी हा स्टॅम्प तयार केलेला आहे की त्या ठिकाणी मी म्हटलेलं आहे की मी महापालिकेत जाऊन एकही ठेका मी स्वतः त्याच्यात सहभागीदार असणार नाही. नंतर माझ्या कोणत्याही नातेवाईकाला मी त्याच्यामध्ये भागीदारी करून त्याला तो ठेका देणार नाही. दुसरा मुद्दा आहे की पूर्ण भारतात माझ्या नावावर एक इंच पण जमीन नाही. तिसरा मुद्दा आहे की माझे 2 बँक अकाउंट आहेत. ते एक करंट अकाउंट आहे दैनिक व्यंगनगरीचा आणि दुसरं एक माझं बचत खाता आहे. त्याच्यामध्ये फक्त दोघं मिळून 25,000 रुपये आहे. तर 5 वर्षानंतर माझ्या संपत्तीत किंवा इतर काय वाढ झाली हे कोणी बघू शकतं. मी तो लेखाजोखा त्यांच्यासमोर मांडणार आहे. त्याच्यानंतर नगरसेवक पद हे सेवेचं पद असतं, त्यामुळे अवैध मार्गाने संपत्ती कमवण्यासाठी मी त्याचा उपयोग करणार नाही. नंतर निवडून आल्यावर 5 वर्षात आपल्या समस्या जर मी आपल्या समस्या सोडवण्यासाठी मी त्या नगरसेवक पदाचा उपयोग करेल. आणि शेवटचं जे कलम आहे ते महाराष्ट्र सरकारने लक्षात घेण्यासारखं आहे. 2 वर्षानंतर जर नागरिकांना वाटलं की हा नगरसेवक आपल्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरला आहे तर त्याला परत बोलवण्यासाठी सरकारने तसा कायदा करावा, यासाठी मी स्वतः सरकारशी पत्रव्यवहार करणार आहे की जर एखादा नगरसेवक काम करण्यात अपयशी ठरला, त्या भागातील नागरिकांची जर ओरड असेल तर त्या नगरसेवकाला परत बोलवता आलं पाहिजे, यासाठी मी सरकारकडे प्रयत्न करणार आहे.